नाशिकमध्ये नाशिकची उमेदवारी ही कोणत्या पक्षाला जाणार या संदर्भामध्ये रस्सीखेच पाहायला मिळत आहे. नाशकासाठी भाजपा आणि शिवसेना भिडले. महायुतीतल्या वादामुळे उमेदवारी अडकली आहे.
लोकसभा गेले अनेक वर्षांपासून इथं शिवसेनेचाच लोकप्रतिनिधी लोकसभा सदस्य आहे गेली 10 वर्षापासून आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये देखील ही विद्यमान जे काही ज्या ज्या काही लोकसभा होत्या अशा सर्वांसाठीच आमच्या सर्वच खासदारांची आग्रही मागणी होती का आपण 18 जागा ह्या धनुष्यबाणावरती निवडून आल्या शिवसेना पक्षावरती आणि म्हणून 18च्या 18 जागेंवरती दावेदारी ही आपली असायला पाहिजे, अशा प्रकारच्या सगळ्यांचाच आग्रह आमच्या सर्व खासदारांचा त्या ठिकाणी होता.
नगरपालिकांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये देखील आमचे 25 एक नगरसेवक ह्या भारतीय जनता पार्टीच्या जवळपास ह्या मतदारसंघामध्ये आहे आणि एकूण 100 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी यासाठी आम्ही सर्वजण आग्रही आहोत. सर्वांचं आमचं एकमत ह्या विषयाच्या बाबतीमध्ये आहे.